नमस्कार, आपण आहेत सांगवी या ठिकाणी लक्ष्मणराव जगताप यांच्या पहिल्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांनी भरवलेल्या या मोफत आरोग्य शिबिरामध्ये काही रुग्ण बऱ्याच ठिकाणी दूरदूरून आले आहेत. त्यांनी तपासणी केलेली आहे डॉक्टरकडनं. काही प्रतिक्रिया त्यांच्याकडून घेऊ. तुम्ही कुठून आलात?
मी पिंपळे गुरवमधून आलो.
नाव?
प्रवीण कुमार खैरनार.
बरं, तुम्ही काय म्हणजे तपासणी काय केली?
मी हार्टची तपासणी केली माझी.
हां,
माझ्याकडे आधी रिपोर्ट्स होते, आधी चेक केलं तर त्यांनी व्यवस्थित सल्ले दिले की एन्जिओग्राफी करायची तर तुम्ही हॉस्पिटलला आहे DY पाटीलला, तिथली जी फी असेल ती तुम्ही पे करा, नंतर तुम्हाला एन्जिओप्लास्टी वगैरे जर डॉक्टरांनी सजेस्ट केलं तर ते फ्री ऑफ चार्ज होऊ शकेल.
बरोबर. म्हणजे या
आणि ओव्हरऑल जे म्हणजे अरेंजमेंट, ॲडमिनिस्ट्रेशन्स वगैरे, डॉक्टरांचं जो रिस्पॉन्स आहे तो पॉझिटिव्ह आहे.
ओके, म्हणजे एकूण एवढं मोठं भलं आपलं आरोग्य शिबिर भरवलं, याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हो, अत्यंत चांगली गोष्ट आहे ही. आरोग्य शिबिर भरवलं होतं, लोकांना, कॉमन लोकांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल आणि होतो आहे.